विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक धमाका ऑफर. नामवंत कंपन्यांचे एसी, फ्रीज, कूलर यासह सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुरुवातीला फक्त चारशे नव्याण्णव रुपये भरून बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्याने आजच घरी घेऊन या. श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे लग्न बसल्याचे माहेरघर. आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. विट्यात पत्रकार परिषद घेऊन खासदार राजू शेट्टी यांनी आपली भूमिका मांडली आहे. काँग्रेस आघाडीचे उमेदवार ज्या जागेवर जिंकण्याची शक्यता आहे तिथे वंचित आघाडीने सहकार्य करावे. भाजप आणि शिवसेना हेच आपले मुख्य शत्रू, त्यामुळे वंचित आघाडीने विचार करावा. विशाल पाटील यांचा विजय ही काळ्या दगडावरची रेघ आहे असा विश्वास देखील खासदार शेट्टी यांनी व्यक्त केलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी आज बुधवारी विट्यात पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट केली. यावेळी काँग्रेस आणि स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार विशाल पाटील निवडून येणे ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असे सांगत वंचित बहुजन आघाडीने देखील मदत करावी असे मत स्पष्ट केले. बघूया राजू शेट्टी काय म्हणाले.
अजून सुद्धा मला असं वाटतं की वंचित बहुजन आघाडीनं जिथं आमची आघाडी जिंकण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी आणि ते जिंकण्याची अजिबात शक्यता नाही त्या त्या ठिकाणी आम्हाला मदत करावी, कारण दोघांचा समान शत्रू कोण असेल तर तो भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आहे. अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला मत देणं म्हणजे शेवटी भारतीय जनता पक्षालाच पुन्हा निवडून येण्यासाठी एक मदत करण्याचा प्रकार होईल हे निश्चितच सर्वसामान्य जनता सुद्धा जाणते. आणि या पार्श्वभूमीवर आज स्वर्गीय वसंतदादा यांचा नातू असणाऱ्या विशाल पाटील हे सक्षमपणानं आज या साही विधानसभा मतदारसंघामध्ये पाय धरून लढत देत आहेत. आणि मला खात्री आहे की सुरुवातीच्या काळामध्ये माध्यमांनी ही निवडणूक म्हणजे एकतर्फी आहे, केवळ मताधिक्य किती हा हीच औपचारिक बाब आहे अशा प्रकारचं वार्तांकन केलेलं होतं. पण मी आज खात्रीनं सांगतो की स्वाभिमानी पक्ष ही लढत मित्रपक्षांच्या संगतीनं जिंकणार आहे आणि या निवडणुकीमध्ये विशाल पाटील हे माझ्या जोडीला लोकसभेमध्ये सक्षमपणानं शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, बहुजनांचे प्रश्न मांडण्यासाठी दिल्लीत असणार आहे. ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.